दरवर्षी budget असताना आपण एक फेब्रुवारीला कधी एकदा अकरा वाजतायत आणि कधी budget सुरू होते आणि कधी चांगल्या चांगल्या अनाऊन्समेंट होतील, ज्याने आपल्यासारख्या मध्यमवर्गीय लोकांना थोडा तरी फायदा होईल, महागाई कमी करून म्हणा किंवा टॅक्सेस कमी करून. पण बहुतेक वेळेला आपल्या पदरी निराशाच पडते. गेल्या जुलैच्या बजेटमध्ये तर टॅक्सेस वाढवून जोरात झटकाच मिळाला होता आणि या बजेटमध्ये पण ते अजून वाढतायत की काय ही धाकधूक होतीच. पण मार्केट ऑलरेडी गेल्या दोन महिन्यापासून सेलिंग प्रेशरमध्ये आहे, त्यामुळे अजून वाईट budget सादर करून सरकार अजून नुकसान तर नाही होऊ देणार ही एक आशा होती. अगदी शेवटच्या क्षणापर्यंत या बजेटमध्ये काहीच खास नाही असं वाटत होते, पण शेवटी जो बॉम्ब फोडला
I am now happy to announce that there will be no income tax payable up to income of twelve lakh rupees.
त्याने कुठे लोकांच्या जीवात जीव आला असेल. टॅक्स स्लॅब लिमिट वाढवणे गरजेचेच होते, कारण महागाईच एवढी वाढत चालली की लोकांच्या खिशात काही पैसे शिल्लकच राहत नव्हते. सरकार खरंच मध्यमवर्गीयांसाठी काहीतरी विचार करते असे वाटले, त्यामुळे अर्थव्यवस्थेला थोडाफार बूस्ट मिळेल आणि लोकांच्या खिशात थोडीफार सेव्हिंग राहील. याची चर्चा आपण पुढे करूयाच. सरकारने सक्षम अंगणवाडी आणि पोषण टू पॉईंट झिरो ही योजना सादर केली. त्यानंतर expansion of capacity in I I Ts, त्यानंतर डे केअर कॅन्सर सेंटर प्रत्येक जिल्हा हॉस्पिटलमध्ये उपलब्ध करण्याची सरकारने घोषणा केली. त्यानंतर भारतीय भाषा पुस्तक स्कीम जी डिजिटल फॉर्ममध्ये प्रत्येक भारतीय भाषेमध्ये शाळा आणि कॉलेजेसना उपलब्ध करून देणार आहे. नवीन पन्नास टुरिस्ट साईट्स डेव्हलप करणार आहे सरकार, त्यामुळे पर्यटन क्षेत्राला थोडीफार चालना मिळेल. त्यानंतर छत्तीस लाईफ सेव्हिंग औषधं आहेत त्यांच्यावरचे टॅक्सेस सरकारने झिरो केलेले आहेत. त्यानंतर सहा औषधांना फाय पर्सेंट टॅक्सेस स्लॅबमध्ये ऍड केलेले आहे. त्यानंतर आपण बघूया टॅक्स बेनिफिट्स पर्सनल लेवलवरती सरकारने कोणते कोणते दिलेले आहेत. आजची शेवटच्या क्षणाला जी सरकारने घोषणा केली की न्यू टॅक्स रेजिममध्ये बारा लाखापर्यंत उत्पन्नावर कोणताही टॅक्स लागणार नाहीये आणि त्या उत्पन्नाला सोडून इतर जर काही तुमचे इन्कम असतील, म्हणजे जसे की कॅपिटल गेन्स झाले, त्याच्यावर तुम्हाला ॲज it is आधी टॅक्सेस होते ते लागणार आहे, कारण ते एक वेगळी इन्कम झाली आणि त्याचे वेगळे टॅक्सेस आहेत. म्हणजे इथे तुम्ही पाहू शकता झिरो टू फोर लॅक पर्यंत झिरो टॅक्सेस आहेत, त्यानंतर फोर टू एट लॅक पर्यंत फाय पर्सेंट टॅक्सेस आहेत, एट टू ट्वेल्व लॅक पर्यंत टेन पर्सेंट टॅक्सेस आहेत, त्यानंतर बारा ते सोळा लाखापर्यंत पंधरा टक्के टॅक्सेस, सोळा ते वीस लाखापर्यंत वीस टक्के, वीस ते चोवीस पर्यंत पंचवीस आणि चोवीसच्या वरती तीस टक्के टॅक्सेस तुम्हाला द्यावे लागणार. म्हणजे न्यू टॅक्स रेजिममध्ये बारा लाखापर्यंत झिरो टॅक्स असेल आणि स्टँडर्ड डिडक्शन पंच्याहत्तर हजाराचा जो न्यू टॅक्स रेजिममध्ये होता तो ॲज it is राहिलेला आहे. म्हणजे बारा पॉईंट पंच्याहत्तर लाखापर्यंत कोणतेही टॅक्स तुम्हाला द्यावे लागणार. त्यानंतर टी डी एस आणि टी सी एसमध्ये पण सरकारने काही चेंजेस केलेले आहेत. टी डी एस म्हणजे टॅक्स डिडक्टेड ॲट सोर्स, म्हणजे सिनियर सिटीजन्सना जे व्याज मिळत होते ते आधी पन्नास हजारापर्यंत टॅक्स फ्री होते, ते आता त्याची व्हॅल्यू एक लाखापर्यंत केलेली आहे. आणि दुसरी गोष्ट आहे म्हणजे रेंटल इन्कम, आधी दोन लाख चाळीस हजारापर्यंत रेंट आल्यावर टॅक्स बेनिफिट होता, तीच लिमिट आता सहा लाखापर्यंत केलेली आहे. म्हणजे तुम्हाला जर रेंटल इन्कम येत असेल तर तुम्हाला सहा लाखापर्यंत रेंटल इन्कमवरती कोणताही टी डी एस द्यायचा नाही आहे. आणि तिसरा मोठा चेंज केलेला आहे की तुम्ही तुमच्या I T R file केल्यानंतर त्याच्यामध्ये जर काही चेंजेस असतील, म्हणजे काही करेक्शन असतील, तर ते करेक्शन करण्यासाठी आधी दोन वर्षाचा पिरियड होता, तो आता डबल म्हणजे चार वर्षाचा केलेला आहे. म्हणजे आता तुम्ही दोन हजार चोवीस पंचवीसचा I T R भरलात आणि त्याच्यामध्ये काही चुका असल्या तर त्या तुम्ही दुरुस्त करून जे काही पेमेंट करायचं आहे ते तुम्ही चार वर्षापर्यंत कधीही करू शकता. आणि स्मॉल चॅरिटेबल ट्रस्टना त्यांचे रजिस्ट्रेशन पिरियड आधी पाच वर्षाचा होता, तो वाढवून आता दहा वर्षाचा केलेला आहे. इन्कम टॅक्सचा नवीन बिल नेक्स्ट वीकला सरकार सादर करणार आहे, म्हणजे तो एकदम सिम्प्लिफाईड असणार आहे असे अर्थमंत्र्यांनी आजच्या बजेटमध्ये सांगितले. या बजेटमध्ये दोनच शब्द जास्तीत जास्त वेळा ऐकू येत होते, म्हणजे रिपीटेडली ऐकू येत होते, ते म्हणजे सिम्प्लिफाईड आणि दुसरा म्हणजे बिहार. म्हणजे बिहार स्टेटसाठी काही मोठ्या घोषणा केल्या गेलेल्या आहेत, जसे की National Institute of Food Technology बिहारमध्ये स्थापन करणार आहेत, त्यानंतर मखाना बोर्ड एस्टॅब्लिश करणार आहेत बिहारमध्ये, त्यानंतर additional infrastructure Patna I I टीमध्ये करणार आहेत, त्यानंतर नवीन एअरपोर्टची घोषणा बिहारमध्ये केली गेली आहे. यात काही प्रॉब्लेम नाही आहे की बिहारसाठी त्यांनी एवढे बजेट ॲलोकेशन दिले, पण तुम्हाला जर जुलैचा बजेट आठवत असेल तर त्यात दोन राज्यांसाठी सरकार जास्त फोकस होती, ती म्हणजे बिहार आणि आंध्र प्रदेश. कारण पण साहजिकच त्या राज्यांनी मोदी सरकारला सत्ता स्थापनेसाठी पाठिंबा वगैरे दिला होता. पण आता लवकरच स्टेट इलेक्शन आहेत आणि बिहारमध्ये हे इलेक्शन आहेत, ते डोळ्यासमोर ठेवून सरकारने बजेट बिहारच्या फेवरमध्ये दिलंय. हा जो काही जुना ट्रेंड आहे तो बंद होण्याची आता गरज आहे, कारण आता भारत हा दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत पूर्ण विकसित देश करायचा सरकारचा जर अजेंडा असेल तर सरकारने या सगळ्या गोष्टींपासून जरा वेगळा विचार करणे गरजेचे आहे. देशात अजूनही अशी काही राज्य आहेत ज्यांना फायनान्शियल पुशची गरज आहे, त्याच्याकडे पण सरकारने लक्ष दिले गेले पाहिजे होते. त्यानंतर बाहेरील कंपन्यांना आपल्या देशात चांगल्या सवलती उपलब्ध करून दिल्या तरच त्या बाहेर परत शिफ्ट होणार नाही. अशा बऱ्याचशा कंपन्या आहेत ज्या भारतात आधी चांगल्या प्रमाणे चालू होत्या, पण काही कारणास्तव त्या बाहेर शिफ्ट झाल्या. जर सरकारने त्या कंपन्यांना बऱ्यापैकी सवलत दिली तर भारतातील तरुणांना जास्त नोकऱ्या पण मिळतील आणि सगळ्यात जास्त लोकसंख्या आणि सर्वात तरुण पिढीचा आपला देश आहे, त्याचा कुठेतरी चांगला फायदा सरकारने घेतला पाहिजे आणि मॅन्युफॅक्चरिंग कंपन्यांकडे जरा जास्त लक्ष दिले पाहिजे. आपण जर जी डी पीचे आकडे बघितले तर भारताची आत्ताची जी डी पी ही सहा सहा पॉईंट एक पर्सेंटने ग्रो होते आणि जर भारताला दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत चायना आणि यू एसला बीट करायचे असेल तर ते जी डी पी ग्रोथने कधीच शक्य नाहीये, कारण जी डी पी ग्रोथ हा सात आठ पर्सेंटच्या वरती गेला पाहिजे. जरा सरकारने अग्रेसिव्ह डिसिजन्स घेतले पाहिजेत, कारण चायनाची आत्ताची जी डी पी ही सतरा ट्रिलियन डॉलरच्या आसपास आहे आणि तिथे पोहोचेपर्यंत चायनाने जी डी पी मध्ये बारा तेरा पर्सेंटच्या ग्रोथने काम केलेले आहे. त्यामुळे चायना ही आत्ता सतरा ट्रिलियन डॉलरच्या आसपास पोहोचलेली आहे आणि आत्ता सध्याची भारताची जी डी पी तीन साडेतीन ट्रिलियन डॉलरच्या आसपास आहे. आपण जर सहा पर्सेंटच्या जी डी पी ग्रोथने दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत जात राहिलो तर चायनाच्या आत्ताच्या जी डी पी ग्रोथला पण बीट नाही करू शकत. ती जी डी पी ग्रोथ होईल फक्त तेरा ट्रिलियन डॉलर. आणि तोपर्यंत तुम्ही विचार करू शकता की चायनाची जी डी पी ग्रोथ कुठपर्यंत पोहोचलेली असेल. आणि तुमच्या माहितीसाठी म्हणून सांगतो, आत्ता यू एसची जी डी पी ही एकवीस ट्रिलियन डॉलर आहे आणि इन्शुरन्स इंडस्ट्रीसाठी foreign F D I hundred percent केला आहे, आधी तो पंच्याहत्तर टक्के होता. त्यामुळे क्वालिटी इन्शुरन्स कंपनी ज्या बाहेरच्या आहेत फॉरेनच्या, त्या इंडियामध्ये येण्याला रस्ता मोकळा झालेला आहे. याने इन्शुरन्स कंपनीजला बाहेरील कंपन्यांचे कॉम्पिटिशन मिळेल आणि जर इन्शुरन्स कंपन्यांना बाहेरील कंपन्यांचे कॉम्पिटिशन मिळायला लागले तर क्लेम रिजेक्शन्स आता जे जास्त होत आहे किंवा प्रीमियम्स खूप हाय आहे ते कमी होतील. इन्शुरन्स क्वालिटीमध्ये पण चांगली इम्प्रुव्हमेंट होईल. त्यामुळे हा डिसिजन एक चांगला डिसिजन आहे. एकूणच हा बजेट न्यूट्रल होता, म्हणजे काही प्रमाणात चांगला होता, काही प्रमाणात म्हणजे ज्या लोकांच्या एक्सपेक्टेशन होत्या त्या काही बीट झालेल्या नाही आहेत. म्हणजे कॅपिटल गेन टॅक्सेस थोडेफार कमी केले गेले पाहिजे होते, जे मागच्या वर्षी वाढवले होते, ज्याने म्युच्युअल फंड्समध्ये म्हणा किंवा शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक अजून वाढली असते. तुम्हाला आजच्या बजेटमधून काय काय अपेक्षा होत्या आणि आजच्या बजेटमधले कोण-, कोणते पॉईंट्स तुम्हाला चांगले वाटले हे कमेंटमध्ये सांगा. आणि सरकारने अजून कोणत्या गोष्टीवर काम केले पाहिजे जेणेकरून भारत दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत पूर्णपणे विकसित देश होऊ शकेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. लवकरच भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.